नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती देवणी आवक आलेली 18 क्विंटलची, किमान दर आहे 7300 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये. बाजार समिती मुरुम जात आहे गज्जर, आवक आलेली 458 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7233 रुपये. बाजार समिती जालना जात आहे काळी, आवक आलेली 10 क्विंटलची, किमान दर आहे 8500 रुपये, कमाल दर आहे 9100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 9100 रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल, आवक आलेली 351 क्विंटलची, किमान दर आहे 5700 रुपये, कमाल दर आहे 7250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती परतूर जात आहे लाल, आवक आलेली 14 क्विंटलची, किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7290 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये. बाजार समिती उमरगा जात आहे लाल, आवक आलेली 5 क्विंटलची, किमान दर आहे 7300 रुपये, कमाल दर आहे 7451 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये. बाजार समिती जालना जात आहे पांढरा, आवक आलेली 1486 क्विंटलची, किमान दर आहे 5500 रुपये, कमाल दर आहे 7402 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.